मोताळा तालुक्यातील गट ग्रामपंचायत पिंपळगाव नाथ येथील विद्यमान सरपंच सौ अनिता सुभाष राठोड हा दिनांक 7/2/2025 रोजी बुलढाणा जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर ग्रामविकास अधिकाऱ्यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून आमरण उपोषणास बसले आहेत. मागील 2 वर्षांपासून सरपंच राठोड ह्या जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे तक्रार करीत आहेत, तरी त्यांच्या तक्रारीची दखल घेतल्या गेली नाही. तसेच ग्रामविकास अधिकारी RK Jadhav हे प्रतिनियुक्तीवर पिंपळगाव नाथ ग्रामपंचायतला असून त्यांची प्रतिनियुक्ती रद्द करण्यात यावी व नवीन ग्रामविकास अधिकारी ग्रामपंचायतला द्यावा, यासाठी त्या जिल्हाधिकारी कार्यालयावर उपोषणाला बसलेले आहेत.
आमचा उद्देश हेच आहे हेतू की माझं नाव राहुल सुभाष राठोड, गट ग्रामपंचायत पिंपळगाव सरपंच पुत्र म्हणून बोलतोय की आमचे जे गट ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी आहे ते मनमानी कारभाराबाबत आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे.
उपोषणाला आपली आई बसलेली आहे.
हो.
काय म्हणणं आहे आईचं आपल्या?
जसं आईच्या सरपंच आई यांचं जो म्हणणं आहे की जसं ग्रामविकास अधिकारी हे मला विश्वासात न घेता कोणत्याही कामाबाबत मनमानी कारभार करतात व स्वतः त्यांच्या ड्युटी पिरियडला लेट येणे, न येणे आणि वारंवार लोकांच्या तक्रारी समस्या ह्या आमच्यापर्यंतच येतात. तर लोकांच्या तक्रारी ही दखल न घेता त्यांचे मनमानी कारभारावर जास्त विस्तार करतात.
बदलीची अपेक्षा आपल्याला काय आहे?
बदलीची अपेक्षा ही अशी आहे की सर्वसामान्य शेतकरी लोक आहे यांची कामं झाली पाहिजे, त्याचसाठी आम्ही दुसरा ग्रामसेवक ही मागणी करतो.
सध्याचे जे रिजू ग्रामसेवक आहे हे कुठून आलेले आहे?
सध्याचे जे ग्रामविकास अधिकारी आहे ते मलकापूर हे पंचायत समितीचे नियुक्ती केलेले आहे, तर त्यांच्या प्रतिनियुक्ती ही मोताळा येथे दिली आहे आणि मोताळा येथून आमच्या गावाला त्यांना पदभार दिलेला आहे.
ते ग्रामसेवक मनमानी करत असताना ते आपल्याला विचारत नाही, बोलत नाही, सांगत नाही.
काय समस्या आहे आपली?
पाणी, काम करणे, ग्रामपंचायतमध्ये येणे, आल्यानंतर फोन लावत नाही.
1 ते 2.
1 ते 2 वाजायला येते, मग लोक बंद शेताही चालल्या जाते.
कितवा दिवस आहे आपला उपोषणाचा आज?
दुसरा दिवस आहे.
ग्रामसेवक हे येत नाही का तुमच्या ग्रामपंचायतला?
नाही नाही.
कधी?
8-10 दिवस, 15 दिवस सोडून बी येत, सांगत येत नाही ते. 8, 8, 9 ते विचारून येतच नाही आपल्याला की आम्ही ग्रामपंचायतला येऊ राहिला म्हणून.
काय काम होतं आपलं ग्रामपंचायतला?
घरकुलचे, हे पाण्याचे आटी.
रमाई घरकुल आपल्याला मिळालं नाही का आतापर्यंत?
चालू आहे ना, अजून नाही मिळालं.
नाही.